हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही ओळखलंच असेल की मी कुठे आले. सो येस, मी आलेली आहे रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये मी माझ्या मैत्रिणीच्या गावी यावर्षी खास शिमगा अनुभवण्यासाठी गेली होते. सोबतच कोकणातलं जे काही सौंदर्य आहे ते सुद्धा मी या ट्रिपमध्ये पाहिलं आणि ही ट्रिप खास आमची फ्रेंड्सची ट्रिप होती. सो या व्हिडिओमध्ये आम्ही खूप जास्त मजा मस्ती केली. सो हे सगळं अनुभवण्यासाठी तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर आम्ही निघालो माझ्या मैत्रिणीच्या गावी म्हणजेच खानवलीला. सो तिथून रत्नागिरी स्टेशनवरून त्यांनी गाड्या केल्या होत्या. त्या गाडीतूनच आम्ही एक रत्नागिरी स्टेशनपासून खानवली हे गाव चाळीस किलोमीटर आहे. सो चाळीस किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या खानवली गावाकडे आम्ही निघालो. आजूबाजूचं मस्त सकाळचं फ्रेश असं वाटत होतं, इतकं छान सौंदर्य आजूबाजूला दिसत होतं. त्यामुळे अगदी रात्रीची झोप नसेल झाली वगैरे हे सगळं अगदी सगळे विसरून छान व्ह्यू एन्जॉय करत घराकडे निघालो. फायनली आम्ही गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यानंतर इतकं छान वाटत होतं तिकडचं वातावरण, टिपिकल कोकणातली घरं, आंब्याची झाडं, नारळाची उंच उंच झाडं, खूप खूप सुंदर वाटत होतं. तुम्हीसुद्धा हे बघा. आणि कोकण म्हटलं की लाल चिऱ्याची घरं, काजू, आंबे आलेच. यांच्या दरवाजातसुद्धा असेच काजू वाळत घातले होते उन्हामध्ये. हा चौगुले फॅमिलीचा हॅरी, हा सुद्धा आमच्यासोबत गावी ट्रिपला आला होता. ॲक्च्युली हा कारने आला होता आणि आम्ही ट्रेनने आलो होतो. मस्त सकाळी फ्रेश झालो आणि अंगणामध्ये बसलो होतो. आजूबाजूचं सगळं मी तर बघतच बसले होते. खरं तर आता गावीसुद्धा शेणाची घरं म्हणा किंवा सारवणं हा प्रकार कमी होत चालला आहे, पण यांच्या गावी मी हे बघितलं, यांच्या घराच्या खाली एक घर होतं, तिथे ह्या आजी सकाळी सकाळी मस्त अंगण सारवत होत्या शेणाने, मस्त गप्पा मारत होत्या.
अरे तुमचे बाप्पा गेले पुढे, तुम्ही कुठे? मला माहित नाही, तुम्हाला न्यायचं की नाही, घेऊन जायचे.
साक्षीची नवीन पोरं.
घेऊन जायचं की नाही त्यांना?
चला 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 मित्रांनो, तिकडून नाही, तिकडून नाही, रॉंग रॉंग साईड, रॉंग साईड.
ए ए ए ए ए ए रस्ता विसरलात.
साक्षी, त्यांना हॅरी सारखं ट्रीट करू नको, त्यांची वेगळी लँग्वेज आहे.
शेण या सगळं.
मागे तुम्ही त्या आजींना बघितल्याप्रमाणे साक्षीला सुद्धा त्या आजींना बघून मोटिवेशन मिळालं आणि साक्षीसुद्धा त्यांच्या दरवाजातलं सारवण्यासाठी शेण घेऊन आलेली आहे. आता बघा तिने कसं सारवलंय पुढे.
खराटे दे, खराटे दे, खराटा सारवायला.
ओ बाबा उतरवा हे.
नाही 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 नाही.
एवढं वजन आहे. पाणी आहे त्यामध्ये, पाणी पण आहे.
अरे टॉवेल आहे, टॉवेल.
ए, कपडे कपडे कपडे.
पाणी आहे, पाणी तर.
आता साक्षीला शेण सारवायला पाणी कुठून आणणार? सो या सगळ्या निघाल्या पाणी आणायला. सो आता यांची रिकामे हंडे घेऊन जी काय ॲक्टिंग चालली ती तुम्ही पुढे बघाच.
देवा.
ताई, तशी सरळ खाली चालत जा.
अरे भलती
पिऊ काढ ते पुढे गेल्यावर टॉवेल
ए स्नेहा, वरून पाणी नाही दिसला.
दिसता दिसता, तुम्ही जा सरळ खाली जा.
पडणार आहे.
बस झालं. दादा हात पकड.
जा दीदी, खाली जा सरळ.
लचक भरेल हिच्या कमरेला. हे ते ठेवा, मी एक एकच आणते.
हे घे घे.
सकाळचा मस्त नाश्ता वगैरे केला, आंघोळ वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो नदीकडे. पाणी बघ भाई, फुल ट्रान्सपरंट, नितळ एकदम.
इथून जायचं, इथून जायचं.
डायरेक्ट घसरले की डायरेक्ट खाली.
अजून मुलींची नदी नाही आली, याच्या पुढे आहे.
अच्छा,
हा
अदिती थांब
त्याच्या अगं काटा लागलाय बघ, पोचायला लागला.
भाई, फुल जंगल. हा, जंगल सफारी.
काय झालं? काय झालं?
चप्पल राहतील वाहतू बाहू, चप्पल नका घालू.
आलो आलो. ए बुडवा हिला, बुडवा बुडवा. काढतोय काढतोय, बुडवा बुडवा. अरे लवकर.
अरे फोटो काढायचा, फोटो.
अरे लवकर लाईन मध्ये राहा.
हे थंड थंड पाणी आहे.
खानवली गावच्या म्हशी.
नदीमध्ये पोहून मजा मस्ती करून दुपारची प्रचंड भूक लागली होती. यावेळी घरी मस्त चिकन आणि वड्यांचा बेत केला होता. कोकणातली पारंपरिक रेसिपी चिकन वड्यांची कशी केली जाते हे तुम्ही या पुढे व्हिडिओमध्ये बघा.
सध्या. आणि आता मी गावठी कोंबडीचं चिकन,
काय चाल काय काय चाललंय काय चाललंय?
मी वाटण तयार करते.
हां.
वाटणामध्ये सगळे गरम मसाले घेतले आणि चुलीवरती चुलीमध्ये ना मस्त छानपैकी हे केलंय, कांदे वगैरे चुलीमध्ये टाकून असे मस्तपैकी भाजून वगैरे खोबरं कांदा वगैरे आणि अख्खा गरम मसाल्याची सगळी ग्रेव्ही आणि आलं लसूणची पेस्ट.
चुलीवरचं चिकन.
आता हां, आता पुढे
कांदे चुलीमध्ये भाजलेत चांगले.
ओके ओके. आणि तुम्ही काय करताय?
मी चांगलं चिकन धुते आणि आता हे मॅग्नेट करून त्याला कोळशाचा स्मोक देणार, नंतर मग फोडणी घालणार.
चिकन धुवायचं चाललंय. ओके ओके. हां. वा, ओके ओके. आम्ही पुढे बघतोच रेसिपी.
वाटण वगैरे लावून सगळं मग फोडणी घालायचं.
हां हां.
थोडं ठेवून देणार तसाच अर्धा
ओके. हां.
किती तास ठेवणार तुम्ही?
अर्धा तास ठेवणार.
<laughs>
माझ्या अंगावर उडालं काय आहे?
यात लाल तिखट, हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट,
हां. हां.
आणि आपला मिक्स मसाला छानपैकी घरी घरगुती घरगुती मसाला.
छानपैकी घरी ते म्हणाली हे आणायला सांग ना दामिनीला, आपलं कांदे आणायला सांग, कांदे आणायला सांग दोन किलो.
कांदे
आणि काय आणायला,
आमच्याकडे भांड्यांची कमतरता आहे, त्याच्यामुळे आम्ही भांडी
दोन किलो कांदे आणि पाव किलो सुकं खोबरं, पाव किलो कांदे.
पाव किलो सुकं खोबरं, दोन किलो कांदे, बस.
हां, तिला बोल ना तिकडनं निघालं तर ना इकडनं घेऊन ये, पण घेऊन ये.
बस तीन चार
हां,
दोन तीन त्यांना चांगला स्मोक दिलाय.
हां. आता किती वेळ ठेवणार?
पापड वगैरे आहे हा त्या लोक त्या लोकांसाठी.
हे अर्धा एक तास ठेवणार, अर्धा एक तास ठेवणार.
हम्म.
मस्तपैकी ते छान मुरणार.
हां.
नंतर फोडणी देऊन हे बघ, हे मोठं आहे.
ओके.
काढून टाकून नको हे काढते. ठीक आहे.
नाही चिकनला याच्यामध्ये याच्यामध्ये ना फक्त मी कलर येण्यासाठी हा कलरचा मसाला घालते.
हम्म. हम्म, हम्म. हां.
आणि याच्यामध्ये हा ना काश्मीरी कलरचा मसाला आहे, त्यामध्ये हा हे फक्त आपण मसाला वाटलेला मसाला फक्त आपण परतवून घेतो आहे.
हा कुठला मसाला आहे? हां, काश्मीरी लाल. हां.
हे ना मस्त टमाटर आहे ना हा पूर्ण मऊ करायचा.
हम्म.
लसूण वगैरे खूप वाप घातलेलं आहे त्याच्यात, त्याच्यामुळे याच्यामध्ये तर लसूण वगैरे नाही घालत आहे, असंच आहे.
हम्म.
म्हणजे पळीचा ना मयूर आपल्याकडे पळीचा नाही का मोठा
मोठं काहीच नाही ठेवलं इथे.
काहीतरी बघ, मला हे परतवायला पाहिजे.
हे बघा इकडे काय असं.
तू छोटा आहे, काय घ्या आता पळी.
म्हणजे ते पाणी ओतून ठेव ठेवायला लागेल तुला. मीठ टाकूया म्हणजे पटकन मऊ होणार ते टमाटर.
हम्म. हम्म.
चिकनला हळद वगैरे लावलेली आहे, मसाला मीठ लावलेलं आहे, फक्त हे ग्रेव्हीसाठी फक्त आपल्याला.
हम्म, हम्म. हम्म.
तुमच्या ते आणि गरम मसाला आणलेला नाही ना. हा एव्हरेस्ट गरम मसाला
हम्म.
पण वाटपात पण अख्खा गरम मसाला यूज केलेला आहे.
हम्म. हा ग्रेव्हीला परत.
हा हा जरा ग्रेव्हीसाठी ग्रेव्ही करून घेतली ना
हम्म.
छान होतं. मीठ टाकलं तर टमाटर मऊ झाला लगेच. बघ
कलर पण छान आला.
कलर पण छान आला. पण हा फक्त कलरच आहे, फक्त चिकनचा तिखट मसाला आपल्याला टाकायचा.
हम्म.
आपण जरा नंतर टाकूया वाटण टाकल्यावर.
हम्म.
टमाटर ना शिजला, आता आपण याच्यामध्ये वाटण टाकूया.
ए, थांब, थांब. ते पिण्याचं पाणी थांब. थांबा, मी इथेच लावते.
धना पावडर आहे. आपण वाटण टाकूया.
हम्म.
याला काळं वाटण बोलतात, काळं वाटण.
काळं वाटण.
हा
सोनाली कालच ते कळशी घेऊन आली ताई. ए, तिकडे ठेवा पाणी, हो, हे पियाचं पाणी इकडे ठेवा.
ही पण काश्मीरी मिरची पावडर.
ही पण काश्मीरी मिरची पावडर आहे आणि थोडीशी कमी वाटली म्हणून.
हम्म.
आणि हा आपला तिखट मसाला, हा मालवणी मसाला.
हा कोणता मसाला? मालवणी मसाला कसा?
म्हणजे तू टाक टाकलायस ना थोडा, त्याला लावलायस ना थोडा.
हो हो हो. Thank you. पिण्याचं पाणी आणलं, thank you. ते राहू दे, ते पिण्या इकडे पिण्याचं फ्रेश असेल ना आपल्याकडे.
आता याला तेल सुटलं ना की
हम्म.
तुम्ही कळशी आणली काय ग?
आपली ग्रेव्ही तयार आहे.
ती हळद पडली इथे, कोणी टाकली?
त्याच्यामध्ये पण आहे ना आलं लसूण पेस्ट सगळं आहे वाटणामध्ये पण आणि चिकनला पण लावलेलं आहे.
हम्म, हम्म.
आता हे जरा असं थोडंसं छान शिजलं ना की आपली ग्रेव्ही तयार आहे.
हां.
अशी पण आपण भाजून सगळं घेतलं आहे ना, त्याच्यामुळे कच्चं काही नाही आहे.
हम्म, हम्म.
फक्त थोडंसं चांगली वाफ आली ना की झालं.
हम्म, हम्म. ओके. आता हे किती वेळ ठेवणार आपण?
आता हे पाच मिनटं ठेवूया ना, चांगली वाफ येईल,
वाट. हां, आणि मग त्याला तेल सुटणार?
तेल सुटेल. हां, तेल सुटेल, थोडंसं तेल खालून थोडं सुटलं ना की मग थोडी कोथिंबीर असं ना त्या ग्रेव्हीत पण टाकायची, म्हणजे टेस्ट चांगली येते.
हम्म. हां. हां.
इथे कापडी होती कोथिंबीर, ती घेतली.
ती घेतली. हां, थोडं धुवून वापरते.
झाळीवर झाकण ठेवलं. Thank you, thank you. हे कसं पाणी पिण्याचं होईल ना आपल्याला, असं नाही काय का?
हे दिसते, हे बघ, आपण जास्त पण तेल नाही वापरलंय हे.
हम्म, हम्म. त्याचं स्वतःचं तेल त्याला सुटणार ना?
हां हां, हे बघ, हां, स्वतःचं तेल, कारण सुकं खोबऱ्याला ऑलरेडी खूप तेल असतं.
हम्म. हम्म, हम्म.
सुकं खोबरं आणि ओलं असं मिळून ते तेल केलं आणि त्याला स्वतःचं खूप हे असतं.
हां.
मसाला तयार आपला तयार झाला मसाला.
आता हे झाल्याच्या नंतर फक्त फोडणी देणार ना?
हां, फक्त चिकनला फोडणी वेगळी देणार, ते मी दाखवते.
हां.
ते झालं.
हां, स्मोक दिला ते बघितलं.
वेलची
वेलची. हम्म.
आणि हे तेजपत्ता,
हम्म.
लवंग, काळी मिरची. चिकन टाकायचं.
हम्म. येस दादू.
हा,
गाजू आलेलं.
चिकनला ना स्वतःचं पाणी सुटतं, त्यात पाणी नाही घालायचं.
हां. अच्छा.
ते स्वतःच्या पाण्यावरती ना शिजवून घ्यायचं चांगलं, ते स्वतःला स्वतःचं पाणी सुटतं.
हां. हां.
आणि नंतर मग रस्सा बनवायला गरम पाणी टाकायचं.
हम्म, हम्म. अच्छा.
थंड पाणी टाकलं तर टेस्ट जाणार.
अच्छा.
तसं आता झाकण ठेवलं ना
हम्म.
की हे येईल.
ते आपण असं ठेवूया, हे पाणी पण गरम होईल. ओके, तेच पाणी नंतर मग त्याच्यात टाकून द्यायचं.
सो अशा प्रकारे फायनली आपलं चुलीवरचं चिकन रेडी झालेलं आहे. त्या चिकनलासुद्धा मस्त अशी लाल तरी आली होती, खूप झणझणीत दिसते. आतासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, खूप टेस्टी झालं होतं. आता इतरांना ते चिकन कसं वाटलं त्यांची रिॲक्शन पुढे बघा.
असं कसं मी नाही याच्या ह्याच्यामध्ये ब्लॉग मध्ये.
हे पाणी आणा फक्त.
काय म्हणता? ह्याच्यासाठी नाही नाही.
श्रेयस, काय स्पेशल?
चिकन वडे.
अदिती भाई इधर तो देखो.
आलो.
रितेश, इकडे बघा सगळ्यांनी.
चिकन आणलं इथे.
अगं तो रस्ता आहे.
एका शब्दात नाही उत्तर द्यायचं. कसं झालंय?
खूप छान झालं, एकदम मस्त झणझणीत.
ऐका, खाली ए कांदा रे माई.
दे.
श्रेयस.
कसं झालंय?
झणझणीत.
दुपारी मस्त झणझणीत चिकनवर ताव मारल्यानंतर थोडा आराम केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही कातळ शिल्प बघायला गेलो. हे पांडवकालीन कातळ शिल्प आहे. याचा आकार ॲक्च्युली कळत नव्हता, पण हे खूप पांडवांच्या ते काळातलं कातळ शिल्प आहे असं म्हटलं जातं.
पोरांना आणलं होतं खायला शाळेतल्या. ते लोक खेळायचे बांधवायचे काहीतरी त्यांचं. प्रॉपर लॅपटॉप. पांडवकालीन शिल्प बोलतात एवढं फक्त मला
पांडवकालीन शिल्प, कातळ शिल्प. ते पण इथे पूजा पण केली मध्ये.
त्या आट्यापाट्या हा तसं नाही.
मस्त.
अजून आहे काम. अरे ते जागा आहे. पोलीस खूप आहे.
कातळ शिल्प बघितल्यानंतर आम्ही तुम्हाला ही जी व्हिडिओमध्ये दिसते ती पांडवकालीन विहीर आहे, ती बघायला गेलो. तुम्ही आता हे वरून बघताय, पण आतमध्ये सुद्धा आम्ही म्हणजे त्या विहिरीला पायऱ्या होत्या, अशा खोल अशा पायऱ्या होत्या. त्या पायऱ्यासुद्धा आता थोड्याशा अशा तुटल्या वगैरे होत्या. सो तरीसुद्धा आम्ही त्या पायऱ्यातून विहिरीमध्ये गेलो. तुम्ही पुढे बघाच.
पाणी बघत नाही.
बापरे, खूप खोल आहे, पण पाणी आहे ना अजून.
हम्म. पाणी आटत नाही, एकदम गारगार पाणी आहे, एकदम गारगार पाणी आहे.
हम्म.
परत नेणार कसं परत?
नेताना बघू आपण, जा तू घेऊन ये, परत रागवतील त्यांना, इथे यायचंय. दादा कसं पाणी काढू शकतो?
खाली जायचं.
खाली लागतं.
हा मग.
आहे आमचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी आम्ही साक्षीच्या मामाकडे गेलो होतो. सो तो एकंदरीत कसा प्रवास होता, आम्ही कसं गेलो, काय काय करत गेलो, ते तुम्ही पुढे बघा.
ताई पाठी पण पूर्ण आहे.
How's your feeling?
कसं वाटतंय सांगा,
ए ए तिथे तिथे
काय
कसं वाटतंय सांगा, कुठे चाललो आपण?
today you cross river, what happening?
आता आम्ही इसवलीला जात आहोत
एकदम बेकार जाम ऊन आहे आणि पाच मिनिटात रस्ता येणार फक्त पाच मिनिटात.
माझ्या पप्पांच्या मामाच्या गावाला आणि तिथे पालखी येणार आहे.
अच्छा,
आणि ही वाट जी आहे तुम्ही बघताय, वाट दाखव,
पायवाट आहे आणि आम्ही अ, तीन साडेतीन किलोमीटर चालत चाललो एका गावातून दुसऱ्या गावात.
नदीतून चाललोय. खूप एक्सपिरियन्स पण छान आहे.
हा, ते पण तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील.
Today today Satarkar Sneha come to Kokan, what
काजू गोळा करण्याचा अनुभव खूप वेगळा आहे.
Yes yes yes, what not happening, not happening.
happening, what happening?
हे काजू आम्ही असे गोळा करत करत चाललेलो आहोत आणि हे वेचायची जी मजा आहे ती खूपच वेगळी आहे.
एकत्र नाही बोलायचं, ती बोलते तर तिला बोलू देत ना पूर्ण.
Yes, त्याची मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतेच पुढे बघा.
तुमचं
रानमेवा.
ठीक आहे.
ही बघ, ही बघ दामू.
काय हरी
अरे
भाई खूप पडले तो
हे घे, घे, घे.
येऊ दे.
ते चला चला चला.
तुला सांगायचं.
तिथे पण माणूस पण उभा केला झाडावर.
हा बरोबर. आता आम्ही चाललोय अ, चौगुलेवाडीतून इसवलीमध्ये, चौगुले फॅमिलीच्या मामाच्या घरी.
सो ही अशी पायवाट आहे जंगलातून.
इज्जतच नाही ना, इज्जतच नाही.
सो आम्ही चालतच जातोय. किती किलोमीटर असेल रितेश?
अंदाजे तीन ते साडेतीन.
तीन ते साडेतीन किलोमीटर आम्ही एका गावातून दुसऱ्या गावात चालत चाललेलो आहोत. आता सकाळचे वाजलेले आहेत दहा. ऊन आहे भरपूर, पण काय त्या उन्हाचा त्रास होत नाही आहे. पण गेल्या वर्षी आम्ही सावर्डा, माहिती असेल तुम्हाला कोकणातल्या लोकांना, तिथे गेलो होतो. तिथे इतकं ऊन होतं, तसं इकडे नाही आहे ऊन, त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय.
मे महिन्यात.
सो आपण आता इसवली गावात जाऊया.
हा.
काय?
ते ब- हे काजूचं बोंड आहे आणि ह्याला खाली काजू
काजूचे झाड
ए तेरा भाई डेंजर है, हमने प्रीव्यू देखा.
लागलाय. प्रत्येक जे फळ असतं, जे आपण पाहिलंय, त्याच्यामध्ये फळाच्या आतमध्ये बी असते, पण ह्याचं वैशिष्ट्य काय आहे की बोंड आधी येतं आणि त्याच्या खाली त्याची बी येते आणि ती आपण भाजीसाठी वापरू शकतो.
ओके ओके.
त्याला आपण काजू असं म्हणतो. व्याख्या पूर्ण करा ती.
आणि ते खातात पण ना, हे ऑरेंजवाला दिसतंय ते?
हो, ऑरेंज नाही खात, येल्लो वाला खातात.
अच्छा, आता मी हे तुम्हाला तोडून दाखवते. असा काजूचा बोंड असा तोडायचा, त्याच्यावर टाकून द्यायचा.
किती काजू
हाताला चीक लागेल.
जरा पुढे आहे ना मॅडम.
येऊ एक मिनिट हा. हे आमचे रत्नागिरीचे हापूस आंबे आहेत. तुम्ही बघू शकता याचा आकार आता आहे हापूस
खरोखर कोणती कोणती जाते ही आंब्याची?
आपण बघू शकतो त्याचा रंग पण हिरवा आहे हापूस सारखा.
हापूस. हापूस
हो,
हं. आणि
हापूस सारखा आहे की हापूस आहे?
त्यांना विचारा ना, त्या गाईड करू शकतात अजून.
हापूसच आहे, हापूसच आहे. आणि आता तो पिकलेला नाहीये, तो कैरीच्या
साधारण बाजारभाव काय असतो याचा?
साडेतीन हजार काहीतरी अं, हे आहे.
डझन
एक हा डझन
एक टन साडेतीन हजार. अच्छा, ओके.
Dozen dozen.
Dozen. अशा पूर्ण आंब्याच्या बागा आहेत
कशाला उगाच चलती ट्रेन.
अच्छा, कुणाच्या, तुमच्या मालकीच्या आहेत का या?
प्रत्येक. नाही, आमच्या मामाच्या मालकीचे.
मग ते राणीची बाग आणि हे बाग सेम आहे का?
अच्छा, ओके ओके.
इथे बघ, प्राणी.
आता दोन मिनिटामध्ये होऊन जाईल तुझं.
आणि रात्री मस्त आम्ही कौल फ्रायचा बेत केला होता. इतकं कमाल कौल फ्राय झालं होतं. असं कौल फ्राय मी कधीच खाल्लं नव्हतं. सगळ्यांना ज्यांना चिकन जास्त आवडत नाही त्यांनासुद्धा आवडलं, इतकं माझ्या मित्रांनी छान केलं होतं. सो असा होता हा आमचा संपूर्ण दिवस. असा आमच्या दिवसाचा शेवट झाला. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.